बरं, ही न्यायप्रविष्ट बाब आहे. आणि सगळ्यात मी तालुक्याला सांगतो, तक्रार केली यांनी तिघांनी, त्या तक्राराची चौकशी झाली. आपण सगळे आहेत, मला भुजबळ आहेत, इथं फुलसुर रस्त्याने सांगा. आणि त्यांनी परत किती अडीच लाखांनी जमीन आहे, सात लाख रुपयाची नुकसान भरपाई इथं आहे. या जागेची खासदार साहेब ऑन रेकॉर्ड पाच लाख रुपये गुंठ्याने नुकसान भरपाई मार्केटला मिळालेली आहे. जी थोडी गेली ना त्याची, आणि सात लाखांनी मिळालेली आहे. पोलीस साहेब रमेश शेठ, तुमच्याकडे किती व्यवहार झाला रमेश शेठ? नऊ लाख रुपये रमेश शेठ त्याचा व्यवहार झाला. आपला शेतकरी रेकॉर्डला दाखवत नाही तेवढा. इकडे फार खोडतला किती पंधरा लाख आहे, कोण कुठे आहे. आणि मला त्यांनी शिवदास विद्यार्थ्यांनी सांगितलं, रमेश शेठने सांगितलं, बत्तीस कोटीला त्यांना कळलं नाही वाद चालले, लगेच घ्यायला तयार आहेत पुण्याचे लोक. पण तो रद्द करायचं ना आपल्याला, अजून शंभर एकर असतील चालेल. परत त्यांनी सांगितलं की गायरान जमीन एक, म्हणजे हा खुलासा केला. मी तुम्हाला तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, खासदार साहेब अतुल शेठ बेनके, अशोक शेठ, अनिल तात्या, नारायणगाव वाढवण्याला जागा पाहिजे, तिथे जागा जागा झालं शिल्लक, ही खात्री केल्यावर ती जागा घेतली. परत त्यांनी सांगितलं होतं तक्रार अर्जात हिवरेतर्फे नारायणगाव शिवदास विद्यापीठ आहेत आणि येडगावला जागा गुलाबशेठ नेरकर आहेत, जागा शिल्लक, त्यांनी पत्र दिलं, आम्ही जागा मागणी केली की आम्ही देऊ शकत नाही. पण आता आंबे हातवीजला किंवा इथं काय म्हणले बिबट सफारी करणार, तिकडे जर वीस एकर पन्नास एकर जागा मिळाली, तिकडे टोमॅटो मार्केट नेऊ, धनावादी नेऊ, एक रुपयाने मिळते म्हणून मला स्पेसिफिक जागा इथं पाहिजे होती. त्यांनी फक्त म्हणले मी वीस एकर जागा देतो. अरे पण कुठं तुम्ही आंबे हातवीजला न्याल, तिथं गंगाधरात न्याल, काय तुषार शेठ? आता येडगावला मी तयार, तिथं पत्र दिलं त्यांनी, तुमचं आले गुलाब शेठ, अतुल शेठ बोलतील, त्यांनी पंधरा कोटी रुपये अतुल शेठने आमदार असताना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला दिले, जे होत नाही तिथे जागा अतुल शेठ त्यांच्या भाषणात सांगतील, ती जागा द्यायला तयार नाही. माझ्याकडे लेखी आहे बांधवांनो की हिवरेतर्फे नारायणगाव ग्रामपंचायत, येडगावची ग्रामपंचायत लेखी आहे. अहो तुम्ही टीका करा, इथपर्यंत नुसतं थांबले नाही. आज मला जाहीर बोललं पाहिजे, मार्केट कमिटी महत्वाची नाही. ते म्हणले संजय काळे आणि यांच्या बगल बच्चांनी पैसे खाल्ले, म्हणले सात कोटीचा व्यवहार आहे, साडेसात कोटी, आणि बावीस कोटी रुपये खाल्ले, साडेतीन कोटी ठेवले, आले का दे त्याला दे. आणि डीडीआर महाराष्ट्राचे पण संचालक आयशन यांनी भाड खाल्ली. काय म्हणले? भाड खाऊ, भाड खाल्ली. आणि संजय काळेचा काळ्याची भाड खाल्ली आणि संजय काळेच्या पाच पिढ्या भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, तुमचं आयुष्य दलाली करण्यात मुंबईला गेलं. माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाचा घामाचा पैसा त्याचं वजन कापण्यात कट करण्यात गेलं. माझ्या शेतकऱ्याच्या तुमचं यांची पट्टी वेगळी शंभर रुपये गेली असेल तर दिवाणजीची वेगळी असते, तुम्हाला माहिती आहे. त्याचा तो मार्जिन ठेवून परत दिवाणजीची पट्टी वेगळी आणि पाठवायचं की गाडी वापली धनामेथीचं म्हणल्यावर, पण माल रेग्युलर पाठवा आणि आपल्यालाच माझ्या शेतकऱ्याला पाच पन्नास रुपये तुम्ही पाठवा, पुढच्या वेळी विक्रीची काळजी घेतलंय. यांचं आयुष्य अशात गेलं. अहो शेतकऱ्याचा घामाचा पैसा तुम्ही तिथं लुबाडलं, सगळं गेलं, इथं आला.
माझ्या पाच पिढ्या भिकारी होतील, काय होतील, सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांचा आशीर्वाद आहे. माझी वकिली चांगली होती, तालुक्याला माहिती आहे कोण किती पाणी ते तालुक्याला माहिती आहे. ह्या गावच्या बोरी बाबी तुम्ही आमदार आले म्हणजे तुम्हाला काही बोलायला दिलं नाही. अहो यांच्या पन्नास पिढ्या भिकारी होतील, यांची अशी अवस्था आहे. पाच नाही पन्नास पिढ्या भीक मागितल्याशिवाय राहणार नाही, पाच नाही. आणि सुदैवाने सांगतो, मी नुसतं बसलो ना, खासदार साहेबांना आपल्याला माहिती नुसतं सल्ला घ्यायला. आणि माझ्या पुण्याने माझ्या आजोबांनी दीडशे एकर जमीन घेतली, महादेव गणपत काळेंनी मी घेतली. आणि वकील असताना माझा पुण्याला बंगला आहे. कर्ज सगळ्यांना माहिती आहे, काय नाही हे म्हणतात ते. मी गाडीत फिरत होतो वकील असताना, राजकारणातून होतं ते बरं झालं असतं. अतुल शेठ म्हणतात तसं हायकोर्टच्या तरी झालं असतं. माझे खासदार साहेबांना म्हणलं रेवती मोहिते डेरे माझी क्लासमेट आहे, मी तिथं वकिली मुंबईला माझी वकिली चांगली होती ते माहिती आहे आपल्याला. ते म्हणले केम्ब्रिज वकील सल्ला काय जावं केम्ब्रिज कुठं होय तुमचा, आम्ही आमदार म्हणून आदर करतो, शरददादा सोनवणे म्हणून नाही. पण तुम्हाला ताम्रपट दिला नाही, कोणावर बोलावं उठसूट काय बोलावं बापाचं म्हणले तिथं काय. हा परत ते म्हणले तिथं काय वार्षिक मिटिंग होती साहेब, माझ्या सहकार्य इथे अनेक हजर होते, आपण हजरात मान्यवर. कोणत्याही साखर कारखाना असेल, सोसायटी असेल, पतसंस्था असेल, याच्यामध्ये सभासदांना प्रश्न विचारायचा खासदार साहेब अधिकार. संचालकांनी त्यांची सूचना, हरकत, विरोध, आक्षेप संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये मांडायचा असतो. आणि मी सगळ्यांना आवाहन केलं, अतुल बेनके साक्षात होते, आशाताई बुचके गटनेते हजर होत्या, संतोष नाना खैरे होते, तालुक्यातले माझे शेतकरी बांधव हजर होते. आणि ते माझे यांचेच हे उबाठाचे आणि माझे विरोधी संचालकापैकी ते उठले, त्यांनी डायरेक्ट माईक घेतला, अध्यक्ष मी ना सभेचा, माईक घेतला आणि बोलायला लागले, त्यांनी विरोध केला, झटापट झाली. अहो तुम्हाला बोलायचा अधिकार, तुम्हाला मला द्या. दुसरे एक जण माझे मित्र माझे सभापती उठले, बोलायला लागले. मग मी सांगितलं असं करू नका. आणि त्यांनी सांगितलं तुमचे दादागिरी गुंडगिरी चालणार नाही. शिवाजीराव काळ्यांचा खरा औलाद असेल, बापाचा असेल तर समोर या आणि सभा घ्या. किंवा आणि ते हा ते तुमचे गुंडन बगल बच्चे जे कोण आहेत ना, परत घरी जाऊ देणार नाही. ही भाषा आहे, क्लिप ऐका. अहो ते गुंड बगल बच्चे नव्हते, आमचे कवडे साहेब आहेत, ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते. क्लिप पहा. आणि माऊली खंडागळेने माईक उचलला आणि हे उचलला. तुम्ही इतकं देत असाल, मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो, तुमचं आव्हान स्वीकारलं, सगळ्या तयारी कुठे यायचं सांगा मला. फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे, अतुल शेठ पाहिजे, ज्येष्ठ मंडळी पाहिजे, आणि तुमचे मंडळी त्यांच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं. कोण कोणाला जाऊ देत का नाही, फक्त स्वीकारलं आव्हान स्वीकारला. शिवाजीराव काळ्यांचा मी मी आहे. योगायोगाने बघा, माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई. आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे. आणि मी शिवाजीराव काळ्याचा अहो माझ्या आईवर घसरले, म्हणजे म्हणजे यांना शंका व्यक्त केली का नाही त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही, हे जर खरं दाखवायचं असेल खरा पुत्र असशील आहे की नाही जर दाखवायचा असशील, मग आता काय म्हणा, माझी आई वारली, माझे वडील वारले, तुम्ही आमदार आहे, माझ्या आईला माहिती आहे हो, मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे, मी नाही तुमच्यावर बोललो आजपर्यंत नाही बोललो इतक्या फारच्या पातळी इतकं म्हणून बोलायची वेळ आली. अरे मी शिवाजीराव काळेंचाच आहे, माझं चॅलेंज आहे जाहीर, अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. सामदाम दंड सब तयारी आहे, कागदोपत्री पण आहे. आणि ते म्हटले हे निघाले फॅड. आता आमचे अंबादाजी हांडे आहेत, सचिनजी आहेत, बर्वे आहेत, रामदेव राजेंद्र ढोमजे आहेत, हे सगळे त्यांना शिवीगाळ केली राजेंद्र ढोमशाला. शेतकरी संघटना, सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे माझे शेतकरी इथं आहेत. आपण ती क्लिप बघा, यांनी मोठमोठे लावले, किती लोक होती, फार मोठी लोक, शंभर लोक, फार मोठा जमाव. बघा तुम्ही क्लिप, आणि कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा, त्यांच्या बरोबर कोण होते, सचिन वाळूज, रघुनाथ लेंडे, अजून कोण ते मला नाव घ्यायची नव्हती, ते कोण सुनील चव्हाण, यांची कारकिर्दी तुम्हाला माहिती आहे. ते म्हणजे एक लाखात जमीन, दोन लाखात तिथं हा दहा लाखाची पंधरा लाखाची ठरवायची आणि एक लाखांनी दोन लाखांनी द्यायची, मग होऊ शकतं. आणि तिथं कोण ज्यांचे यांचे काय कोणाचं काय ते वाढूनचे काय मला त्याच्यात नाही घुसायचं. हे तालुक्याला माहिती आहे, यांच्या जवळ कोण आसपास जे बोलणारे होते, कोण कोण काय काय आणि यांनी काय केलं. अहो मी साधा शेतकरी आहे, मी मग माझ्या मित्रमैत्रिणीला फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत, मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत, मी दूध संस्था नाही काढू शकत, मी शेतकरी, गरीब शेतकरी आहे, वकिली आहे, इथं बसलो तरी मला महिन्याला दोन लाख मिळतील. आणि नार्को टेस्ट करा त्यांची, काय ते कोण म्हणतात ना, ते म्हटले एक हजार वेळा आमदार की ओवाळून टाकील शेतकऱ्या, शेतकऱ्यांना फार पुढे घ्यायचं, शेतकऱ्यांचा कळवळा. अंबादाजी तुम्हाला पण कागदपत्र देतो, आपण खातरजमा करा, सभापती पण सोडून देईल. काही पण आरोप करायचा, ट्यूब ट्यूब दोन महिने चालले, पंधरा संचालक मूर्ख आहेत का, पणन मंत्री मूर्ख आहे का, जुन्नर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का, मंत्री महोदय मूर्ख आहेत का, डीडीआर मूर्ख आहे का? अति झालं. ते म्हटले, हा ते सांगायचं राहिलं, ते म्हटले एक हजार वेळा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदारकी वाळून टाकील. अरे बाबा, माझा आज जाहीर आव्हान आहे, करून दाखवा सिद्ध. मी पण शिवाजीराव काळेंचं आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली, बघू आलो केम्ब्रिज रिटर्न असून त्याचे त्याची तुच्छ झाली. त्यांना म्हणा नेटवर बघा, खासदार साहेबांना माहिती केम्ब्रिज म्हणजे काय. संजय काळे जसं मी म्हणतो ना, आमदार केला किंमत आहे, मग त्या याला मी रिस्पेक्ट करतो, आजही करतो. शरददादा नाही, आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली, आजही पाळतो, पाळणार खालच्या पातळीने, पण ते त्यांनी सोडली आज. केम्ब्रिज म्हणजे काय असतं नेटवर बघा जरा, आठशे वर्षाची जुनी आहे. हा, जिथं मोठमोठे पर अगदी शंकरदयाळ शर्मा सारखे शिकले, बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय, तिथं जाऊन दाखवा, पैसे असले तर कसं ते करा. तेच भाग ते म्हणले हो, मी पन्नास हजार वेळा सभापती वळवून टाकतो. किती वेळा? माझ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार वेळा. तुम्ही चालना स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका. आमदारकीचा राजीनामा द्या, निवडणूक लढवा, तयारी आपली साफ तयारी, कोण होईल ते आमदार होईल, तुम्ही नाही होणार, तुम्ही होणार नाही.
इतक्या तुम्हाला भ्रम झाला असेल. हे आमचं सतेल दादा, अतुल शेठ, इकडं आमच्या आमच्यात वाटमॅट कुठं आशाताई, इकडं काय काय झालं, कसं कसं वेगळं होतं. आणि भाऊ देवाडे कुठे गेला? जरा फॉरेन्सिक टेस्ट करा जा, फॉरेन्सिक. ते काय राहिलं, जरा तुषार शेठ पाहिजे होते, तुषार शेठ असे चिडले होते का नाही? फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती, करायलाच पाहिजे का नाही? फॉरेन्सिक टेस्ट, फॉरेन्सिक टेस्ट केली नाही. काय चाललंय? तुम्ही कुठं व्यापारी ते हे करतात, काय हात घालून यांनी केलं, कुठं जातो यांनी? हा ते काय म्हणले अजून बरं का, म्हणजे अतुल शेठला बोलले, नाव नाही म्हणले, हे चोर आहेत. आणि संजय काळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक पंधरा, आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्ष आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणले या चोरांची लंगोटी फिटल्याशिवाय राहणार नाही. अच्छा, आता लंगोटी आमच्या नाही बा भेटल्या, तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती बा. लंगोटीवाले आता कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या फेडल्या, त्याला हे लंगोटीवाले स्वतः यांनी लंगोटीबद्दल बोलाव. अरे बापरे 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 बापरे. असे कुणी स्वभाव एखादा महंत संत असेल त्याला तो अभंग तो म्हटला, दोन अभंग म्हटला तर शोभल, बरोबर ना? शेतकरी असेल शेतीबद्दल बोलला तर शोभल, बरोबर ना? लंगोटीबद्दल अरे बापरे, म्हणजे अंडरपॅन्ट, अंतर्वस्त्र, अरे बापरे, म्हणजे अतुल शेठचा अंतर्वस्त्र निघल पडल म्हणले लंगोट्या तुमच्या पण. तुषार शेठ संजय काळे चोर आहे, त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपोआप लंगोट्या म्हणजे लंगोट्यापर्यंत गेले. आता लंगोटलं कापून ना काय बरोबर नाही. आणि यांचा एक जर म्हटला होता असं असं तसं, मला बोलायचं नव्हतं, हे कर झालं तर एकोणतीस तीस कोटी रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असं होईल. तर त्यांना म्हणत ती तयारी ठेवा, आपण एक गाढव आणू आणि त्या गाढवाचं सगळं त्याचं काय धुवायचं धुवा, तयारी आपली लगेच घ्यायला तयारी. हे तिथं आता लोक आहेत, शिवदास शेठला विचारा विचारा खोटं सांगत नाही, बत्तीस कोटी रुपयाला जमीन घ्यायला तयारी. आता यांनी पण सांगितलं नऊ लाखांनी, साडे नऊ लाख रुपयांनी व्यवहार झाले, त्यांच्याकडे पंधरा लाखांनी मागत होतं जमीन, पंधरा लाखांनी त्यांनी पंधरा एकर मागत होतं, पंधरा एकर नाही दिली, दहा एकर दिली. परत तुम्हाला सांगतो, यांनी तक्रार अर्ज केल्यानंतर चौकशी झाली, झालं खरेदी खत झालं, स्टे नव्हता खरेदी खत घ्यायला, पण मी तक्रार अर्जाची चौकशी सन्मानपूर्वक आमदारची होऊ दिली. तक्रार अर्जाचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे रिझल्ट, आणि मग खरेदी खत केलं. यांनी पन्नास कोटीची जमीन दाखवली, रेकॉर्डला आहे अंबादाची. हे माझ्या शेतकरी बांधवाची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची दिशाभूल करतात, रेकॉर्ड आहे. मी त्यांना म्हणालो होतो, आमदार साहेब तुम्ही जर आला असता तर मोर्चाची वेळ आली नसती. ते रेकॉर्डला आहे, ती केली. आणि इथे काय म्हणत होतो, हा, तर ती जमीन आपण ही खरेदी केलेली आहे. इथे तक्रारची चौकशी झाली, सगळं झाले आणि पन्नास कोटी जमीन दाखवली, ते पण रेकॉर्डला आहे. या मार्केटला बारामतीला आदरणीय आज आणि चाळीस कोटी जमीन घेतली फक्त जनावर बाजारला. शंभर कोटीची पिंपळगाव बसवंत आहे खासदार साहेब. कोणत्याही संस्थेचा विकास आता अनिल त्या इथे चाळीस एकर जमीन इकडे आहे, जवळजवळ शंभर एकर जमीन आहे, म्हणून कृषी विज्ञान केंद्र आपल्या जुन्नर तालुक्याला मंजूर झालं. जमिनीशिवाय शेतकरी संस्था असेल, शेती संस्था असेल, कोणती असेल, त्याचा विकास अंबादाजी नाही. हे जे दाखवतात तुम्हाला रेकॉर्ड दाखवेल मला तुम्हाला मी तुमचं मनापासून जुन्नर तालुक्याच्या वतीने, माझ्या मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. अंबादाजी हांडे, आमचे सचिनचे थोरवे आलेत, आमचे सगळे असतील बाकीचे ते आलेत, त्यांचं या ठिकाणी आलेत. माझा शेतकरी बांधव, माझा शेतकरी संघटना इथं सगळ्या बरोबर आहेत. तुमचा अजिबात आपण का खोटा व्यवहार करणारे माझ्या शेतकऱ्याचे पैसे कुठे देणार नाही हे आपल्याला सांगतो. यांना हे पटत नाही. परत तुम्हाला सांगतो, आता संपवतो मी. आपल्याला किती केलं तर काय हे नाही, फक्त हे महत्वाचं सांगतो. पन्नास हजार वेळा वळून टाकून आपलं चॅलेंज आहे, राजीनामा द्या, चला लढा, कोण लढायचं बघू आपण, कोणाला आमदार करायचं, पण तालुक्यातली जनता तुम्हाला करणार नाही. तिथं लंगोट सोडा तयारी म्हणजे कुठं मैदानात, म्हणजे वेगळं आहे हा, वाईट नाही, मी नाही वाईट नाही, आपण नाही बोललो, ते बोलले बरं का. आणि हा संस्कृती व्हायरल झालं हे तर मला काय हो, मी सभापती हो, हे आमदार आहेत ना. मंत्री महोदयांना बोलले, माझ्या आदिवासी बांधवांना बोलले, मंत्री महोदयांना बोलले, ती क्लिप व्हायरल झाली, माझ्या रामोशी बांधवांना बोलले. काय तुम्ही ते दिलं पाहिजे, ताम्रपट नाही दिला हो तुम्हाला. इतका हे करू नका, माज करू नका, उत्माज करू नका, याच्यावर नाही हे केलं मी, काय करावं, किती करावं, प्रचंड दुःख झालं. तुम्ही पायरी हे केलं, प्रचंड बोललो म्हणून बोलतो. असो खासदार साहेब आपलं असंच, हा हे सांगतो फक्त शेवटचं. महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब, मी चोर असतो, माझे संचालक चोर असते. ऐका अतुल शेठ, अ अशोक शेठ, जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका. तीनशे सात मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये पुणे, नाशिक म्हणजे जिल्ह्याच्या सुद्धा, आणि तीनशे सात मार्केट कमिट्यामध्ये महाराष्ट्राच्या पणन खात्याने, सहकार विभागाने ग्रेडिंग दिले, कोणाचा व्यवहार कसा चांगला, कसा शेतकऱ्यांचा व्यवहार कसा चांगला दिला जातो, फाईव्ह स्टार आणि फोर स्टार. आणि फक्त पंधरा मार्केट कमिट्या फोर स्टार आहेत, आणि त्याच्यामध्ये नाशिक आहे, कोल्हापूर आहे, हा, आणि त्याच्यामध्ये तुमची माझी जुन्नर मार्केट कमिटी आहे. मी जर चोर असतो, माझे कर्मचारी चोर असते, माझे संचालक चोर असते, हा पैसा जनतेचा शेतकऱ्यांच्या घामाचा उधळला असता, तर तुमची माझी मार्केट कमिटी तीनशे आठ मार्केट कमिट्यामध्ये पंधरा मध्ये ज्या जिल्हा मार्केट कमिटी आहे त्याच्यामध्ये फोर स्टार नसती आली. तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या. कोणाच्या हातात काय माझी जनता सूद नाही, पण आज पायरी फार सोडली. आणि हा ते फक्त ते म्हणाले टाळे लावेल मार्केट कमिटीला, सेत बंद करा, म्हणजे मार्केट कमिटी बंद करायची तुम्ही ठरवा, म्हणजे माल कुठे न्यायचा परत बेंगलोर हे दाना मेथी तिकडं म्हणजे मार्केट बंद करायला निघाले. असं तुम्ही ठरवा. खासदार साहेब आपण आले, अतुल शेठ आपण आला, आपण लवकरात लवकर हे सुरू करावं, कोल्ड स्टोरेजला पण सहकार्य करावं. मानावे तेवढे धन्यवाद आपले थोडे. आढळराव दादांनी पण प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी, असंच सहकार्य आपल्याला ठेवावं. आपल्या माल हा इथे आणावं, शेतमाल कुठं मार्केटमध्ये, म्हणजे त्याला हे जाणार नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं माझ्या शेतकऱ्यांना जे बाहेर आपण पाठवता येईल, करता कसं कमी होईल या दृष्टीने देखील प्रयत्न करू आणि हे सगळं सुरू करू, सुखसुविधा देऊ, त्याच्यासाठी कटिबद्ध आहे. माझ्या श्वासापर्यंत कटिबद्ध आहे. बोलणं वेगळं असतं, वागणं वेगळं असतं. वागलोय माझ्याच काळात मी साठ सत्तर कोटी, मी बावीस वर्ष आहे ना उधळले असते ना, दिलीप कोले होते, मीच पै पै जमवली हो. गव्हर्नमेंटचा पैसा पण नाही घेतला, विकास कामे केली, मार्केटच्या पैशातून केली, आपण संस्था चालवता. असे असो, धन्यवाद.